shegaon railway स्थानकाजवळ रिक्षाचालकांचा अतिरेक, वाहतूक कोंडीत नागरिकांचे हाल, पोलिसांचा ठसा नाही. आज सकाळी सुमारास अकरा वाजता अमरावती सुरत गाडी रेल्वे स्थानकात दाखल होताच प्रवाशांना मंदिर परिसरात नेण्यासाठी रिक्षा चालकांनी रेल्वे स्थानकाच्या फाटकाजवळ मोठी गर्दी केली. रिक्षाची ही अनियमित उभी करत एवढ्या प्रमाणात वाढली की फाटक जवळपास पूर्णपणे अडवले गेले. परिणामी कोणत्याही वाहनांना रेल्वे स्थानक परिसरात प्रवेश करता येत नव्हता. याचाच परिणाम म्हणून मुख्य रस्त्यावरही गंभीर वाहतूक कोंडी निर्माण झाली आणि नागरिक तसेच प्रवासी यांना मोठा त्रास सहन करावा लागला. घटनेदरम्यान शहर वाहतूक पोलिसांचा ठसा न दिसल्याने नागरिकांमध्ये नाराजीची भावना निर्माण झाली आहे. रिक्षा चालकांचा हा बेबंदपणा आणि मनमानी थांबवण्यासाठी शहर पोलीस ठाणेदार काही ठोस पावले उचलणार का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.